Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
OBC एकजुटीचा.
ते मोठ्या संख्येने obc समाज बांधव या ठिकाणी जमले, काय मागणी आहे?
काल चा जो हैदराबाद गॅजेट सरकारने लागू केलं, निव्वळ झुंडशाहीच्या जोरावर, शब्द ऐका नीट, झुंडशाहीच्या जोरावर ते लागू करून घेतलेलं आहे. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, पुढं महिला असताना देखील त्यांच्या समोर कसल्या प्रकारचे शब्द वापरले गेले, महिला पत्रकाराला छेडछाड केली, असं करून सरकारवर प्रेशर आणून हे गॅजेट लागू केलेलं आहे. सर्वप्रथम या गॅजेट केल्याबद्दल मी सरकारचा जाहीर निषेध करतो आणि त्या गॅजेटची आज आम्ही या ठिकाणी होळी केलेली आहे. परवाच आदरणीय भुजबळ साहेबांनी मीटिंग कॉल केली होती सर्व obc समाजाच्या नेत्याची. फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना आदरणीय भुजबळ साहेब भेटून त्यांना त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण गॅजेट, सातारा गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, याची पूर्ण माहिती दिलेली आहे. परंतु जी मागणी ह्यांची होती किंवा सरसकट ओबीसीतून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुसरी सगळ्या सोयऱ्याची होती, शब्दांची हेरफेर करून हैदराबाद गॅजेट जर पाहिलं तर आपण त्या गॅजेटमध्ये फक्त एक लाख तीन हजार नोंदी आहेत. त्या तीन हजार नोंदी ह्या फक्त कुणबीच्या आहेत, एक लाख नोंदी ह्या मराठा समाजाच्या आहेत. मग तुम्ही त्या मराठा समाजाला कुणबीमध्ये बसवणार का? हे कुठल्याही नियमात बसत नाही. परंतु सरकारने काहीतरी द्यायचंय आणि ओबीसीला बी नाराज करायचं नाही अशा पद्धतीने केलंय. परंतु या ठिकाणी चक्क ओबीसीची फसवणूक झालेली आहे. चार ओळी जर आपण त्यातल्या पाहिल्या शेवटच्या तर निश्चितच आपल्याला कळल किंवा शब्दाची हेरफेर, सगळे सोयरे ची हेरफेर त्यांनी कशी केलेली. एका गावात जर एखाद्याची नोंद सापडली आणि त्यांनी त्या ठिकाणी जर कुणाला ॲफिडेविट द्यायचं ठरलं, कुणाला ह्या माझा सोयरा म्हणून द्यायचं ठरलं तर निश्चितच त्याचे निघाल. परंतु सरकारने जे केलंय त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत आणि झुंडशाहीला घाबरणारे आम्ही नाहीत. झुंडशाहीचं उदाहरण म्हणजे माझ्यावर बी बेतलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. बीडमध्ये ज्यावेळेस जाळपोळ झाली होती त्यावेळेस माझं देखील या ठिकाणी हॉटेल जाळण्याचा प्रयत्न झाला, माझ्या घरावर देखील अटॅक झाला, परंतु एकटा सुभाष राऊत या ठिकाणी लढला आणि शेवटपर्यंत ओबीसीसाठी लढत राहणार आहे. बाकीचे पाय चाटायला गेले त्या ठिकाणी, ज्यांचे घरं जाळले त्यांचे, परंतु सुभाष राऊत त्या ठिकाणी झुकला नाही आणि इथून पुढे कोणी झुकणार नाही. या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली हे गॅजेट तात्काळ रद्द करावं आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण ओबीसीचे आज प्रमुख सगळ्या समाजाचे नेते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची देखील मागणी आहे हे गॅजेट तात्काळ रद्द केलं पाहिजे, नाहीतर आम्ही देखील तेवढ्याच संख्येने, उलटा आम्ही बासष्ट टक्के, मराठा समाज हा सोळा सतरा टक्के, जर बासष्ट टक्के समाज आदरणीय भुजबळ साहेबांच्या आणि obc नेत्यांच्या जर मागं मुंबईत घुसला तर मुंबईचे काय हाल होतील या ठिकाणी सरकारने बी त्याची दखल घ्यावी. या निमित्ताने या बाईटच्या माध्यमातून आज निवेदन देत आहोत आणि निवेदनाच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो की आपण जर obc वर जर अन्याय करण्याचा प्रयत्न थोडा पण केला, आज तर केलाच आहे, परंतु हा जी आर जर तात्काळ रद्द नाही केला तर आम्ही निश्चित आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील बासष्ट टक्के obc समाज मुंबईमध्ये आल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. या ठिकाणी.
आपण पुढील भूमिका काय असणार आहे obc?
शासनाने घेतलेला हा निर्णय ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसणारा आहे. एकीकडे आम्हाला अतिशय अस्वस्थ करत होते आदरणीय सरकार, सरकारमधले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, आणि काल घेतलेला निर्णय म्हणजे झोपेत धोंडा टाकल्यासारखा तो प्रकार आहे. महाराष्ट्रातील करोडो obc आणि भटके मुक्त समाज या निर्णयामुळे अत्यंत अस्वस्थ झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे नेते ओबीसीचे मसीहा आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आता महाराष्ट्रात आम्हाला जशा तसा ठोसा द्यायचा नाही, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून आम्हाला त्यांच्यापेक्षा मोठं आंदोलन करावं लागेल, कारण की ओबीसीच्या अस्तित्वाचा हा प्रश्न आहे. आम्ही जर आता शांत राहिलो तर कदाचित काळ सोकावून जाईल आणि नंतर उशिरा जागृत होऊन आमच्या हातातून बऱ्याच संध्या निघून जातील. म्हणून भुजबळ साहेबांनी आम्हाला परवाच्या मीटिंगमध्ये अलर्ट केलेलं आहे की obc आणि भटक्या मुक्तांनी संयुक्तिक एकत्रित येऊन या झुंडशाहीला प्रत्युत्तर देण्यासाठी रस्त्याची लढाई लढावी लागेल आणि ती भूमिका आम्ही घेत आहोत.